अहिल्यानगरमधील ज्येष्ठ नेते तथा विधान परिषदेचे माजी आमदार अरुणकाका जगताप यांचं निधन झालंय. तर त्यांच्या निधनाने त्यांचे कार्यकर्ते, चाहते आणि राजकीय वर्तुळात शोककळा पसरली आहे. माजी आमदार अरुणकाका जगताप हे आपल्या नियमित तपासणीसाठी पुण्यात गेले असता त्यांना अचानक त्रास जाणवू लागला. त्यांची प्रकृती खालावल्यानं त्यांना पुण्यातील एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. उपचारादरम्यान त्यांचं दुःखद निधन झालंय. अत्यंत मनमिळाऊ, शांत आणि संयमी स्वभाव असलेले माजी आमदार अरुणकाका जगताप यांच्या जाण्यानं हळहळ व्यक्त होतीये. तर अहिल्यानगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांचे ते वडील होते. माजी आमदार अरुणकाका जगताप यांचे राजकीय क्षेत्रासोबतच सर्वच क्षेत्रातील व्यक्तींशी तसेच सर्व जाती धर्मातील लोकांशी घनिष्ठ संबंध होते. त्यांच्या अचानक जाण्यानं त्यांचे कार्यकर्ते, चाहते, नातेवाईक, मित्रपरिवार यांना अश्रू अनावर झालेत. Bureau report, news today twenty four.